नमस्कार. गाडी धुतली बघा आज म्या घरच्या घरीच. हे पायातलं हे मॅट बीट सगळं धुवून टाकलं बघा चकाचक. आज ब्रशनं चकाचक केलं बघा. हे लय म्हणजे लय घाण झालता, फाट घाण झालत. गाडी पण आता आठ आठवडा झाली धुतली नव्हती. मग आज आज चकाचक धुतली. आमोशा आहे तुम्हाला सांगतो, आमोशाचं म्हणलं चकाचक झालं पाहिजे. मोनान धरलाय कॅमेरा, अंको गेली शाळेला. मोना ये, मोनान धरलाय बघा कॅमेरा. मोना हाय आपली कॅमेरा धरती या. मोनाला आता शाळेत सोडायचे जाता जाता. टाकलं म्हणजे घाण होत नाही लय. आणि गाडी पण कशी, गाडी स्वच्छ असली का मग गाडी पण चालू वाटते. गाडीत बसणाऱ्या माणसांना पण भारी वाटते. स्वच्छता पाहिजे जो कुठं पण असू द्या, स्वच्छता पाहिजेलच का ना बापूराव? बापूराव स्वच्छता पाहिजे का नाही? ही कुठल्या पायाचा हे ड्रायव्हर साईड ती ओळखून टाका लागते ती. असं ठेवलं काय टेन्शन नाही. ए ए ए नकट्या नकटो ही लय नकटा आगावपणा करते. हे वाळलं नाही बघा जरा, पाच मिनिटं दोन मिनिटं हडकू घाला लागते.
त्यात काय तापून लावलं नाही.
वाळलं नाही जरा, पन्यारलं या. पाणी कसं काय वाळलं नाही बघ, हवा नसल्यामुळं, हवा नसल्यामुळे वाळलं नाही बघा. मित्रांनो ड्रेस कसा दिसतोय आपल्याला? मग ही दुसरं तिसरं धुणं आहे बघा, व्यवस्थित आहे ना एकदम टकाटक. ही सासऱ्याने घेतलेली होती कपडी वर्ष श्राद्धाला. काय आजी, आजी बसले आज आ आजीच काय, आजी आजारी येते जरा,
आजीचं काय नेमलं पण नाही, आजीचं जमलं नाही. गारवा लय आहे, चालत जायचं लय आहे मग.
आजीला दम भरते. फडकी बिन नाही चांगली. आका फडका आहे का नाही एखादा इकडे? नाही, नको नको. हे पन्यारतंय पुन्हा हो, थोडं जरी ओलं राहिले ना हे पन्यारतंय. हाय अजून पाणी ह्यात हाय.
पूर्ण हडाकलं म्हणजे काय टेन्शन नाही. हो ना, शाळेत जायचं जाऊ, अभ्यास करायचा नीट.
हम्म. हो. हो.
गावात दोन तीन हेलपाट होते बघा. आणखी तर एकदा सोडायचं, त्या पोरांना एकदा सोडायचं. ए ए ए रक्त्या पाठी कोण टाकली रे इकडे? नकट लय आगाऊपणा करतो. नकट लय कोणाचे कटा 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 कोणाचे येतो तर कोणाचे सांग. थांब, इस काढायचं नाही बरं का.
घर नाही हल्ला.
अरे अरे कशी दिसते. अरे मला मारते काय. अरे बस बस, मारायचं नाही पप्पाला तसं. शाने ना सांग बरं तू, शाने आहे का नाही? शाने आहे का नाही सांग. हां चला, फोटो काढू का तुमचा?
होय होय होय.
हा उभा राहा. लगा खांद्यावर हात टाकते का बापूजा? हॅलो इकडे बघ, इकडे बघ आणतो. काढला
चालत नाही.
<laughs> हिडे चालन फोटो कुठनं काढायचा. पोरांना म्हणलं फोटो काढू तुमचा. पोरं उभा राहील टाईट मध्ये, एकतर खांद्यावर हात टाकते या. परत गुडल्या गुडल्याला कळलं बघा यार, फोटोच काढला नाही है ना.
असं करत.
<laughs> काढू काढू पुन्हा काढू. मोनाला त्या दिवशी कपडे घेतली बघा है ना मोना. बापराव बापराव लागा तू काय पळतच नाही लागली. केस लई वाढली तुझे, केस कापा लागतील लागा. हा केस लागा तुझी किती वाढली ती? हा मित्रांनो आपले पेरूची झाडं कशी आली तुम्हाला दावतो बघा. त्या दिवशी छाटली होती. येऊ नका इकडं कोणी हो का, मी बुडात त्या दिवशी छाटली होती. कशी आली हो का, एक नंबर आली का नाही ती. कोंबड्या नाही ते आमच्या कोंबड्या पाक बोक्यानं खाल्ल्या राव. खरोडा आमचा मोकळा पडला. आई गेली ती कोंबड्या बिंबड्या सगळ्या संपल्या बघा.
पेरूला आता नवीन भर लागा लागलाय बघा. बघा नवीन पेरू यायला लागलं, बघितलं का? बघा हे सगळं फुलोरा झाला या. ही जुन्यातला एकच पेरू तेवढा राहिला इथं, आणि त्या झाडाचा एक लांब लांब झाडं लावली ती. तसं अजून एखादं पाहिजे होतं, पण काय करायचं हेच केलं नाही. एखादं तसं पाहिजेलच होतं. लय लांब झाली ती. मी म्हणतो जी लांब झाली ती का त्याच्यामधनं आपलं नारळ लावा होतं, म्हणजे एक पेरू नारळ पेरू नारळ असं होतं. नारळ उंच जातं एकदम. आणू बघा आमच्या आता कोट घालून आली कशी दिसते सख्खी सांगा बरं का. आणू हाय कर, हाय कर एकदा, हाय कर. आले मी कशी दिसते म्हणाव, म्हण ह्यात म्हण. हो पप्पाला नाही, पप्पाला छान दिसते.
मी कशी दिसते?
मित्रांनो मी कशी दिसते म्हणाव, म्हण म्हण मी कशी दिसते म्हण. इकडे बघ, इकडे यात बघ, मी कशी दिसते म्हणाव.
पप्पा मी कशी दिसते?
छान दिसते छान. हाय गायज म्हण. हा हा इकडे बघ. ऐ ही तुझी मामी कशी म्हणते ग? हाय गायज कशी म्हणते ग मामी?
Hello guys,
hello guys. <laughs> आपण का म्हणतोय राम राम नमस्कार म्हणतो आहे ना. तुझी मामी काय म्हणते, कशी म्हणते सांग बरं.
hello guys, hello guys, कसा आहे?
हा हा काय
मजेत आहे.
कसे आहेत? हा, मामी ऍक्टिंग कर. हा हा, म्हण की म्हण.
कसा आहे? मजेत आहे.
तुम्ही तर मजेदार चाल. आणि मामा कसं म्हणतं का? नमस्कार.
कार मित्रांनो.
काढू नको, कोट काढू नको. तर अनुराधाचा ड्रेस कसा दिसतोय मित्रांनो नक्की सांगा बघा. कोल्हापूरच्या ताईने घेतली ही कपडे अनुराधाला, अंकिताला आणि अनुजाला. कशी दिसते नक्की सांगा कमेंटमध्ये बघा. अनुराधा तुला आवडला का ड्रेस? छान आहे का? फॅशनेबल. एवढ्या चार वर्षापर्यंतच आपलं फॅशनेबल. एकदा पाचवीला गेल्यावर पुन्हा कशाला, पुन्हा फॅशन नाही आणि काय नाही, साधं सिंपल. मुलं बघा चौथीपर्यंत आहे ती, तोपर्यंत त्यांना फॅशन करू द्यायची. चौथीच्या पुढं डगळा मगळा साधं ड्रेस, ओढणी बिडणी. मुलं कशी ठेवायची आई बापावर पाहिजे. शाळेत गेली तर कुणी नावं नाही ठेवली पाहिजे ती. फॅशनेबलचं ही काळ नाही तर मला सांगतो, फॅशनेबल हाय म्हणते ती, पर आपण एकदम साध्या पद्धतीनं हे केलं तरच हे आहे. बरोबर आहे ना पोरांनो?
पप्पा अनु गाडीला काय करते?
हो काय करते ग? खोड्या करते का माझ्या गाडीला? नकट्या. चला चला येतो शाळा सोडून, मोनाला शाळा सोडू आणि आपण जाऊ. चला.